आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. अंबरनाथमधील महात्मा गांधी विद्यालयाने राखी पौर्णिमेच्या निमित्ताने एक राखी सैनिकांसाठी हा अनोखा उपक्रम सलग दुसऱ्यांदा राबवला आहे. देशाच्या सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांना विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या राख्या पाठवल्या आहेत. अंबरनाथमधील महात्मा गांधी विद्यालयाच्या माध्यमातून दरवर्षी सीमेवर देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकांसाठी राख्या पाठवल्या जातात. यासाठी जून महिन्यापासूनच राख्यांच्या निर्मितीसाठी लागणारं साहित्य आणून शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सुमारे पाच हजार राख्या तयार केल्या. यातील एकशे एक राख्या सीमेवर देश रक्षणासाठी सज्ज असणाऱ्या भारतीय सैनिकांना पाठवण्यात आल्या, तर काही राख्या अंबरनाथमधील प्रशासकीय सेवांमध्ये कार्यरत असणारे अधिकारी, कर्मचारी, पोलीस, पत्रकार, मान्यवरांना बांधून विद्यार्थी समाजाशी आपले ऋणानुबंध जोपासणार आहेत. हा अनोखा प्रकल्प साकारताना विद्यार्थ्यांची सृजनशीलता, नवनिर्मितीची इच्छा, व्यवसायाभिमुख दृष्टिकोन, देशहिताची आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव या मूल्यांचा संस्कार विद्यार्थ्यांच्या मनावर करण्याचा हेतू शाळेने ठेवला आहे. शाळेचे मुख्याध्यापक संतोष भनगे, पदाधिकारी सुरेश मोरे, राजेश रोहिदास यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमात जान्हवी जागरे, सारिका कान्हेरकर, भरत आवारे, विनायक बारे, सुरेखा शिंदे, वैशाली नारखेडे, वैशाली जोशी यांच्यासह शाळेतील अनेक शिक्षकांचा सहभाग होता.
दोन वर्षापासून आपण राखी उपक्रम करतो. यावर्षी विद्यार्थ्यांनी जवळपास पाच एक हजार राख्या स्वतःच्या हाताने बनवल्यात आणि यातून मुलांच्या कलागुणांचा विकास झाला. पण त्याचबरोबर या राखी उपक्रमाला आपण एक सामाजिक अँगल किंवा सामाजिक भान जोडलं आहे. त्याच्यामध्ये एक राखी सैनिकांसाठी असा आपण उपक्रम केला आहे. त्याच्यामधून विद्यार्थिनींनी स्वतः सैनिकांना पत्र लिहून आणि राखी पाठवलेली आहे. अशा शेकडो राख्या आपल्या शाळेतून आपण सैनिकांसाठी पाठवल्या. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या राख्यांपैकी काही राख्या या आपण प्रशासकीय सेवेतील लोकांसाठी, म्हणजे नगरपालिका, पंचायत समिती, पोलीस विभाग, फायर ब्रिगेड अशा ठिकाणच्या आणि सामाजिक संस्थांना देखील आपण बांधणार आहोत. या निमित्ताने मुलांना सामाजिक बांधिलकी आणि देशप्रेम या दोन्ही गोष्टी याव्यात असा यामागचा उद्देश आहे. आणि मला आनंद आहे की आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी यामध्ये खूप छान सहभागी घेऊन दोन महिने प्रय प्रय प्रयत्न करून हा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे.
त्यामुळे मी या ठिकाणी त्यांचं कौतुकही करतो आणि आनंद व्यक्त करतो.
साठी जवळजवळ आम्ही दोन महिन्यापासून सातत्याने प्रयत्न करत आहोत आणि या राख्या जवळजवळ आमच्या पाच हजार राख्या विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून तयार झालेल्या आहेत. यासाठी आवारे सर यांनी भुलेश्वर मार्केटमधून रॉ मटेरियल सर्व आणलेलं आहे आणि विद्यार्थ्यांनी त्या राख्या तयार केलेल्या आहेत. यासाठी मार्गदर्शन लाभलेलं आहे आवारे सर, कुमारी कानेरकर मॅडम आणि स्वतः मी जागरे मॅडम यांनी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि उत्तम सुबक अशा राख्या त्यांनी तयार केलेल्या आहेत.
बनवलेल्या राख्या तुम्ही सैनिकांचं इतर कोणाकोणाला हे करणार आहात, बांधणार आहात?
यामधून काही शेत राख्या आम्ही सैनिकांसाठी पाठवलेल्या आहेत आणि संदेशपर पत्रसुद्धा त्यामध्ये आहे. अशा
नाही, इतर काही म्हणजे पोलीस यांना पण तुम्ही हे करणार आहात ना? पोलीस पथक यांना पण राख्या बांधणार ना तुम्ही?
हां
हां, मग ते पण सांगा ना आमच्या.
तसेच आम्ही आपल्या ज्या प्रशासकीय सेवा आहेत या सेवांमध्ये सुद्धा जाणार आहोत. विद्यार्थिनी तिथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करणार आहेत.
नमस्कार, मी तेजस्विनी नाना पांढरे. आम्ही महात्मा गांधीच्या विद्यार्थिनी. आमच्या महात्मा गांधी विद्यालयाने राखी प्रकल्प राबवला आहे. त्यातच एक राखी सैनिकांसाठी हा प्रकल्प सुद्धा गेल्या दोन वर्षांपासून आमची शाळा राबवत आहे. आम्हाला राखी बनवण्यासाठी सर्वप्रथम शाळेने सर्व साहित्य आणून दिले व शिक्षकांनी मार्गदर्शन केले. त्यामध्ये आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोषजी भणगे सर, तसेच उपमुख्याध्यापक श्री मोरे सर, आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती जागरे मॅडम, श्री आवारे सर व कुमारी कान्हरकर मॅडम यांनी आम्हाला राखी बनवण्यासाठी विशेष मार्गदर्शन केले. राखी बनवताना आम्हाला खूप आनंद होत होता, कारण आम्ही बनवलेल्या राख्या सैनिकांना सुद्धा पोहोचवल्या जाणार होत्या. कारण एक राखी सैनिकांसाठी हा उपक्रम सुद्धा राबवला जात होता. हा उपक्रम राबवण्यामागचा उद्देश म्हणजे आपण घरी मोठ्या उत्साहाने रक्षाबंधन साजरा करतो, पण राखीचे खरे मानकरी सीमेवर लढणारे सैनिक आहेत. ऊन, वारा, पाऊस याची कसलीच पर्वा न करता ते सीमेवर लढत असतात. म्हणून आम्ही त्यांच्यासाठी पोस्टाद्वारे पत्रासहित एक राखी पाठवत आहोत व त्यांच्यासोबत रक्षाबंधन दिन साजरा करण्याचा आनंद घेत आहोत. मला माझ्या शाळेचा फार अभिमान वाटतो, कारण माझी शाळा विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.